दिवाळीच्या धामधुमीनंतर वेध लागतात ते तुळशी विवाहाचे. हिंदू धर्मात तुळशीच्या लग्नाला धार्मिक महत्त्व आहे. दिवाळी झाल्यावर कार्तिक महिन्यातील द्वादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह केले जातात. तुळशीच्या लग्नानंतरच खऱ्या अर्थाने दिवाळीची सांगता होते असं देखील म्हणतात. एकदा का तुळशी विवाह झाले की सर्वत्र लग्नाची सनई वाजण्यास सुरुवात होते. लग्नाची शॉपिंग, दागदागिन्यांची खरेदी करण्यात येते. लग्नाचे मुहूर्त तुळशी विवाहानंतरच का निघतात, जाणून घेऊयात यामागील कारण. तुळशी विवाहात तुळशीचा विवाह श्रीकृष्णाशी केला जातो. यात विष्णुरूपी शालिग्राम पूजनाला विशेष महत्त्व असतं. ज्योतिष तज्ज्ञांच्या मते तुळशी विवाहानंतरच लग्न कार्य करण्यामागे चातुर्मास कारण सांगितलं जातं. चातुर्मास म्हणजे धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा चार महिन्यांचा काळ. असं सांगितलं जातं की कार्तिक शुद्ध एकादशीच्या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. संपूर्ण चार महिने झोपल्यानंतर भगवान विष्णू उठतात, त्यामुळेच त्याला देव उठणी एकादशी असं देखील म्हणतात. देवाची निद्रा पूर्ण झाल्यानंतर लक्ष्मी स्वरूप तुळशीशी त्यांचा विवाह लावला जातो. यानंतरच सर्व मानवी विवाहांचा मार्ग मोकळा होतो. आता यामागे वैज्ञानिक कारण सुद्धा आहे, तेही जाणून घेऊयात. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ समर्पक असतो, कारण हेमंत ऋतूचे वेध सुरू होतात. कमी जास्त होत असलेली शरीरातील शक्ती सुद्धा दिवाळीनंतर सुधारण्यास सुरुवात होते. त्यामुळे हा काळ स्त्री पुरुषांच्या मिलनासाठी आदर्श असतो. तसेच गर्भसंस्कारामध्येही उत्तम अपत्य प्राप्तीसाठी हेमंत ऋतू उत्तम सांगण्यात आलाय. त्यामुळेच तुळशी विवाहानंतरच लग्न सराईचे मुहूर्त सुरू होतात. तर मग मंडळी, तुमच्या घरामध्ये तुळशी विवाहाची तयारी कुठपर्यंत आली आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ओनली Maniniला जरूर सबस्क्राईब करा.